देवळातील अ, देव चोरीला जाणं, मंदिरातील घंटा चोरीला जाणं हा भाविकाच्या श्रद्धेचा विषय आहे, संवेदनशील विषय आहे. या अनुषंगाने सुपा, पुणे ग्रामीण तसेच सातारा जिल्हा, त्यासोबतच भोर, वेल्हा, वठार आणि हडपसर पोलीस स्टेशन या परिसरामध्ये वेगवेगळ्या मंदिरामध्ये अ, देवाची मूर्ती असेल, घंटा असेल, याच्या चोरी झालेल्या होत्या. त्या अनुषंगानं जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय पंकज देशमुख सर यांच्या निर्देशाने सुपा पोलीस ठाणे हे चोरांचा शोध घेत होते. त्या दरम्यान दिनांक सोळा नऊ चोवीस रोजी रात्रीच्या वेळी श्री अ, सपोनी नवसरे, सुपा पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी व त्यांच्यासोबतचे अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल सचिन दरेकर व सागर अशोक हे रात्रगस्त करत असताना त्यांना एक संशयास्पद वाहन दिसून आलं, ज्याची नंबर प्लेट ही अ, चिखलाने झाकलेली होती. त्या वाहनात जवळ गेले असता ती वाहन जोराने अ, त्यांनी पळवायला चालू केलं. जवळपास पस्तीस किलोमीटरचा पाठलाग करून सदरची आल्टो गाडी ही पोलीस स्टेशनच्या या सर्व अधिकारी अंमलदार यांनी ताब्यात घेतली. त्यातील चोरांना तिघांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली असता एकूण लहान मोठ्या पंधरा घंटा, पानेश्वर देवाची मूर्ती एक, मुकुट देवाचे जे असतात ते दोन, मूषक मूर्ती एक, दोन समई, पंचारती एक, एक आल्टो कार, एक दुचाकी आणि तीन मोबाईल असा एकूण दस्तऐवज अ, त्यांच्याकडून अ, जप्त करण्यात आलेला आहे. या अनुषंगाने सुपा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल, अ, दोन गुन्हे दाखल होते, त्याचे उघड झालेले आहेत. भोर पोलीस स्टेशनमधील एक गुन्हा उघड ज- होत आहे. वेल्हा पोलीस स्टेशनचा एक गुन्हा उघड होत आहे. सातारा ग्रामीण पोलीस स्टेशनचा एक गुन्हा उघड होत आहे. वाठार पोलीस स्टेशन सातारा जिल्हा येथील दोन गुन्हे उघड होत आहेत आणि हडपसर पोलीस स्टेशनचा एक चोरीचा गुन्हा या ठिकाणी उघड होत आहे. या अनुषंगाने एल सी बी ची जी टीम आहे त्याचे A P I Kuldeep Sankpal व त्यांची जी टीम आहे, जिग्नेश कोळी, फौजदार कारंडे, रुपेश साळुंके, राहुल भाग्यवंत, संदीप लोंढे, विशाल गजरे, अनिल दनाने, अभिजित एकशिंगे, स्वप्नील आयवळे, विनोद पवार, सचिन दरेकर, सागर वाघमोडे, संतोष जावीर, तुषार जैनक, महादेव साळुंके, किसन तावडे, ऋषिकेश अ, वीर, होम शिवतारे हे आता पुढील अ, जे तपास आहे, पुढील जे आणखी रिकव्हरी आहे ते S D P O Sudarshan Rathod यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील अ, तपास करत आहेत. सदरची धडाकेबाज कामगिरी केल्यामुळं या पोलीस स्टेशनचं आम्ही अभिनंदन करतो. सर्व अंमलदारांचं आम्ही कौतुक करतो. धन्यवाद.